काय नाव तुमचं?
माझं अमोल घाटे नाव आहे साहेब.
कुठे राहणार आहे?
मी मूळचा अमरावतीचा.
अमरावतीचा?
जी साहेब.
ठीक आहे.
आणि वणी तहसील.
कोणाकोणाच्या तरुण बॅग तपासले?
आता जस्ट.
नाही नाही, माझी तपासता बरोबर आहे, माझ्या आधी कोणाची तपासली?
पहिलाच दौरा तुमचा.
कोण हो, माझा पहिला आहे, पण माझ्या आधी कोणत्या राजकीय नेत्याची तपासले?
नाही साहेब, 4 महिने झाले मला साहेब.
4 महिन्यात एकाची नाही तपासली? मीच पहिला गिऱ्हाईक सापडलो.
नाही साहेब.
हा?
असं काही नाही, तुमची बॅग.
नाही, माझी तपासा तुम्ही, मी तपासायला अडवत नाही तुम्हाला.
साहेब.
पण माझी एक बॅग तपासताना तुम्ही आतापर्यंत मिंध्याची तपासली का? देवेंद्र फडणवीसची तपासली का? अजित पवारची, मोदींची तपासली का हो? अमित शहाची तपासली?
साहेब, अद्याप आलं साहेब.
नाही, अद्याप आले नाहीत. नाहीत नाही आले तर मला तपासल्याचा व्हिडिओ पाठवायचा.
हो साहेब, नक्की.
ठीक आहे.
नक्की साहेब.
हा, तुमच्या सगळ्यांचं मी एक करतोय, मोदींची बॅग तपासतानाचा मला तुमचा व्हिडिओ आला पाहिजे.
हो साहेब.
हा, तिकडे तुम्ही शेपूट नाही घालायची. हा व्हिडिओ मी रिलीज करतोय. ठीक आहे, तपासा बॅग माझी. बॅग रिकवर आहे.
धन्यवाद साहेब.
माझा युरिन पॉट पण तपासा जरा बाजूला. ए, बीच में मत आओ. जरा बाजू. हा.
उघडा ना आता. बॅग उघडली तर हे पण उघडायला काय?
काय उघडायचं ते उघडा, नंतर मी उघडतो तुम्हाला.
आता उद्या नागपूरला दिसणार का तुम्ही? नागपूरला येतात ते.
साहेब, माझी ड्युटी वणीपुरती मर्यादित आहे.
नाही, तुमची duty बरोबर आहे. हो. झालं? खालून पण बघा.
ते कुठल्या नोकरीत आहेत?
नाही साहेब, धन्यवाद साहेब.
कुठल्या शासकीय नोकरीत आहेत बघून घ्या. हा, ते पण उघडा, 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 उघडा. काय पाहिजे असेल तर घ्या, तुम्हाला पण तहान लागली असेल, पण तुम्ही पण माणसं आहात. फ्युएलची टाकी वगैरे काय?
नाही साहेब, धन्यवाद साहेब.
ठीक आहे. मला मोदी आणि अमित शहाचा बॅग तपासण्याचा व्हिडिओ पाहिजे हा, एक तरी.
हो साहेब, नक्की साहेब.
हा, तुझं काय रे कॅमेरा दादा, तुझं नाव काय? नाव काय सांग ना. माझं नाव उद्धव ठाकरे, तुझं नाव काय? हा?
विजय पटले.
विजय पटले.
पटले.
कुठे राहता?
MP.
MP?
Hindi sir.
गुजरातचे नाहीत ना? हा, चला, म्हणजे महाराष्ट्रात तपासायला पण बाहेरच्या राज्यातली माणसं आहेत. धन्यवाद.
AGM news 24 करिता अनिल मुनीश्वर.